तळागाळाच्या माणसा तुला वरती काढलं.
एका भयान रातीला.
एका भयान रातीला वाड सपन पडलं, सपन पडलं, मन त्याच्यात गुंतलं. तळागाळाच्या माणसा तुला वरती काढलं, वरती काढलं, तुझं वजन वाढलं. एका भयान रातीला. तरी संकटाची काळ रात होती, तरी भीमराया तुझी साथ होती, तरी भीमराया तुझी साथ होती. तरी संकटाची काळ रात होती, तरी भीमराया तुझी साथ होती. तरी संकटाची काळ रात होती, तरी भीमराया तुझी साथ होती. भीमराव शिकले दिव्याच्या समान, त्या दिव्याची रमावात होती. मित्रांनो, एवढ्या रात्री मी व्हिडिओ याच्यासाठी काढला की तुम्ही बघू शकता की अंधार किती पडलेला आहे. तर अंधार इतका काही आहे की इजा चालू आहे, कडकडाट करत आहे, वातावरण खराब झालेलं आहे, वारं चालू आहे, एकदम भयान वारं आहे एकदम, म्हणजे काहीच नाही इकडे, लाईन नाही, काहीच नाही, काहीच नाही, सर्व काही बंद आहे. हे पहा. तरी संकटाची काळ रात होती, तरी भीमराया तुझी साथ होती, तरी भीमराया तुझी साथ होती. अशा.